नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण दररोज सकाळी उठल्यानंतर आपल्या उंबऱ्याची, दाराची पूजा करून आणि घरातली सगळी पूजा करून आपल्या दिवसाची सुरुवात करत असतो. तर कसं आपल्याला मन प्रसन्न वाटत असतं, आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा तयार होते, कारण आपण हे सगळं दारामध्ये ज्यावेळेस करतो त्यावेळेस. आणि ज्यावेळेस आपलं दार स्वच्छ सुंदर रांगोळी सडा टाकलेलं असतं, दिवे असतात, त्यावेळी लक्ष्मी माता जी आहे ती लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. लक्ष्मी मातेला स्वच्छता अतिशय प्रिय आहे, त्याच्यामुळं आपलं जे घर आणि दार आहे ते स्वच्छ ठेवायचं आहे. तर लक्ष्मी माता ही आपल्या घरामध्ये अखंड निवास करावं, आपल्या घरामध्ये तिचा वास असावा, ते आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला ती हवी असते. पैसा म्हणजे लक्ष्मी आणि लक्ष्मी म्हणजेच पैसा. तर पैशाशिवाय माणसालाही किंमत नाही किंवा कोणत्या वस्तूलाही किंमत नाही. तर अशाच लक्ष्मीच्या लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहण्यासाठी आपण आज छोटासा एक उपाय बघणार आहोत. तर तुमच्याकडे जर अष्टलक्ष्मी दिवा असेल तर तुम्ही अष्टलक्ष्मी दिव्याची पूजा करायची आहे. त्याच्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. तुमचा दिवा ज्या साईजचा असेल त्याप्रमाणे तुम्हाला ताट घ्यायचं आहे. अगदी छोटं मोठं, स्टीलचं, पितळेचं, तांब्याचं, चांदीचं जे तुमच्याकडं अवेलेबल असेल ते ताट तुम्हाला घ्यायचं आहे. बघा, घरातमध्ये स्त्रिया कधी कधी एकट्याच असतात, त्यांच्या घरातील जी पुरुष मंडळी कामानिमित्त बाहेर जातात किंवा व्यवसायानिमित्त बाहेर जातात. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जी मुलं असतात ती सुद्धा शाळेला जातात किंवा मोठी असतील तर ती सुद्धा बाहेर म्हणजे कामासाठी वगैरे जात असतात. तर ज्यावेळेस स्त्रिया घरात एकट्या असतात त्यावेळेस त्यांना पैशाचे सतत त्यांच्या डोक्यामध्ये विचार चालू असतात, हे करायचं आहे, मुलांचं शिक्षण आहे, मुलींचं लग्न आहे, मुलांचं लग्न आहे, जॉबसाठी त्याला पैसे भरावे लागतील का, किंवा घर घ्यायचं आहे, भाडं किती दिवस भरायचं आहे, तर घर आपल्याला कसं घ्यायचं आहे, एवढे पैसे लागतील कुठून आणाय, अशा अनेक प्रकारचे जे वादळ आहे ते स्त्रियांच्या डोक्यामध्ये दिवसभर चालू असतं. जे घरामध्ये असतात त्या काम आवरले बसले की त्यांच्या काही ना काही डोक्यामध्ये हे विचार चालू असतात. तर अशा वेळेस तुम्हाला पटकन उठायचं आहे, हात पाय धुवून घ्यायचे आहेत आणि तुमच्याकडं जो दिवा असेल लक्ष्मी मातेचा तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे पूजा करायची. तर कशी करायची मी ती सांगते.
तर एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये स्वस्तिक काढायचं आहे. अगदी साध्या पद्धतीने सुद्धा ही पूजा करू शकता. ह्याच्यासाठी तुम्हाला फक्त मंत्र काय बोलायचे, काय टाकायचं हे महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला ताटामध्ये एका स्वस्तिक काढायचं आहे आणि ज्या वेळेस तुम्ही स्वस्तिकमध्ये ज्या दोन रेषा ओढता ते रेषा कधीही वरून खाली ओढायच्या नाहीत, खालून वर ओढायच्या आहेत. त्याचा अर्थ होतो की आपल्याला खालून वरती जायचं आहे, वरून खाली यायचं नाही. तर त्याचा त्याच्यासाठी तुम्हाला ज्या रेषा आहेत त्या कधीही खालून वरच्या साईडला ओढत जायच्या आहेत त्या. आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या ताटामध्ये रेषा ओढून घ्यायच्या आहेत. दोन टिंब चार टिंब त्या स्वस्तिकमध्ये द्यायचे आहेत. त्याच्यावरती असतील तर दोन नागवेलीची पाने ठेवा, नसतील तर जास्वंदाची सुद्धा तुम्ही जर पानं ठेवलीत तरी चालतं. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण काय करतो, ही वस्तू नाही या नाही करायचं, ती वस्तू नाही, पण नाही, त्याच्यावर तुम्हाला काहीतरी उपाय शोधून काढायचा आहे आणि प्रयत्न करायचा आहे. प्रयत्नार्थी परमेश्वर म्हणतात त्याप्रमाणे काहीतरी प्रयत्न करून आपल्याला तो उपाय करायचा असतो. कोणी सांगितलं हे हातामध्ये कडं घाला, कोणी सांगितलं हा दगड खूप चांगला आहे, हा दगड घ्या, कोणी सांगितलं हे यंत्र तुमच्यासाठी खूप चांगलं आहे, हे यंत्र घ्या. तुम्ही काही जरी घेतलात तर तुम्हाला त्याची पूजा करायचं आहे, मंत्र उपासना करायची आहे, तरच त्याचं फळ मिळत असतं. तर ते सगळं तसं अशा वस्तू घेण्यापेक्षा जर तुम्ही घरामध्ये एकटे ज्या वेळेस असता किंवा घरामध्ये तुम्हाला खूप प्रॉब्लेम असतात, पैशाची अडचण्या खूप असतात, त्यावेळेससुद्धा तुम्ही हा साधा सोपा उपाय करू शकता. ज्यावेळेस तुम्ही मंत्र जप तप करता त्यावेळेस तुमची सेवा जी केलेली असते त्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. कुठलंही जर घेतलं तर पैसे घालण्यापेक्षा जे आपल्या घरामध्ये अवेलेबल आहे त्याच्यापासून तुम्ही सेवा करू शकता. तर तुमच्याकडं फक्त जो असेल लक्ष्मी मातेचं चित्र असलेला दिवा तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर एका ताटामध्ये स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यावर त्याच्यावर तुमच्याकडं जे असतील ते पानं ठेवायचे आहेत. जास्वंदाची, नागवेलीची, आंब्याची, अशोकाची जे पानं असतील ते तुम्हाला ठेवायचे आहे. त्याच्यावरती तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. तर दिवा कसा ठेवायचा आहे, तर जो तुमच्याकडं दिवा असेल त्या दिव्याला तुम्ही हळदीचं लेपन द्यायचं आहे. म्हणजे पूर्ण हळद आणि गोमूत्र आणि गुलाबजल हे मिक्स करायचं आहे आणि त्याचे जे स खालची साईडची जे असते आणि वरच्या साईडला जो उंच भाग असतो त्या साईडला तुम्हाला पूर्ण, आता मी इथं दिलेलं दाखवलेलं आहे बघा मी कसं दिले, त्याप्रमाणे तुम्हाला पूर्ण हळदीचं त्याला लेपन द्यायचं आहे. म्हणजे हा दिवा जो आहे तो आपल्या घरामध्ये स्थिर असतो, घरामध्ये आपल्या स्थिर होतो, त्याच्यामुळं अशा प्रकारे आपल्याला लेपन द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपले जे लक्ष्मीचे मूर्ती आहेत वरती त्या पूर्ण म्हणजे दिव्याची पूर्णपणे तुम्हाला पूजा करायची आहे. म्हणजे काय करायचं, अलंकारित करायचं आहे.
आपल्यासाठी जसे अलंकार असतात तसेच देवी देवतांसाठी हळदी कुंकू आणि फुलं जे आहे ते त्यांच्यासाठी अलंकार आहेत आणि ते अलंकार आपण सहज सगळ्यांना देऊ शकतो. तर अशा प्रकारे हळदी कुंकू, फुलं, गजरा, हार तुमच्याकडे जे अवेलेबल असेल, तुमच्या दारामध्ये जी फुलं असतील ते तुम्हाला व्हायचे आहेत किंवा गजरा करायचा आहे, हार करायचा आहे आणि लक्ष्मी मातेला अर्पण करायचे आहे आणि लक्ष्मी मातेचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर आपल्याला ठेवायचा आहे. आणि सगळी पूजा झाली, आपण दिव्याची सुद्धा दोन दोन्ही साईडला दोन जे दिवे लावले आहेत त्याची सुद्धा पूजा करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला आवर्जून एक तुपाचा दिवा नक्की लावायचा आहे आणि तुपाचे दिवेसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर तुपाचे डब डब्बा एक छोट्या वातीचा आहे, एक मोठा वातीचा आहे, तर ते डब्बेसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतील. पण तुपाचा दिवा लावल्याशिवाय लक्ष्मीची पूजा पूर्ण होत नाही, कारण तुपाच्या दिव्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा जास्त असते, जी आपण पूजा करतो ती देवी लक्ष्मी मातेपर्यंत लवकर पोहोचते. त्याच्यामुळं आपल्याला तुपाचा दिवा एक तरी लावायचा आहे. तुमच्या घरामध्ये आजारी माणूस असेल तर त्याच्या खोलीमध्ये सुद्धा तुम्ही एक तुपाचा दिवा लावायचा आहे. किंवा एखादा माणूस तुमच्या घरामध्ये, घरातील कोणी असू द्या, घरामध्ये जर घरून काम करणारा असेल तर त्याच्या बाजूला सुद्धा तुम्ही तुपाचा दिवा लावा, त्याचं मन अगदी प्रसन्न होतं आणि काम करण्यासाठी त्याला खूप उत्साह निर्माण होतो. तर अशा प्रकारे तुपाच्या वातीचा आपल्याला काही ना काही कशासाठी सुद्धा आपल्याला उपयोग करता येतो, कारण तुपाच्या तुपामध्ये खूप शक्ती असते. तर सगळी पूजा आपली झालेली आहे. विधिवत सगळी पूजा झाल्यानंतर फुलं सगळे अर्पण केल्यानंतर आपल्याला आता मंत्र म्हणायचा आहे. त्याच्या अगोदर बघा इथं मी दिव्याच्या खाली सुद्धा दोन पानं ठेवलेली आहेत. आता परत त्याच्या पुढं आपल्याला एक पान ठेवायचं आहे, असेल तर ठेवा, नसेल तर तुम्ही चौकोन काढू शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला फुटाणे आणि गूळ ह्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला हात जोडून प्रार्थना करायची आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही दिवा लावता त्या दिव्यामध्ये तुम्हाला भीमसेनी कापूर थोडासा चुरा करून टाकायचा आहे. दोन्ही बोटामध्ये घ्यायचं आणि दिव्याच्या वरती धरूनच तुम्हाला तिथे चुरा करायचा आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि चुरा करून टाकल्यानंतर तुम्हाला हात जोडून ओम वीरलक्ष्मी नमः, ओम वीरलक्ष्मी नमः, ओम गजलक्ष्मी नमः, ओम गजलक्ष्मी नमः, ओम धान्यलक्ष्मी नमः, ओम धान्यलक्ष्मी नमः, ओम आदिलक्ष्मी नमः, ओम आदिलक्ष्मी नमः, ऐश्वर्यलक्ष्मी नमः, ओम ऐश्वर्यलक्ष्मी नमः, ओम संतानलक्ष्मी नमः, ओम संतानलक्ष्मी नमः, ओम विजयालक्ष्मी नमः, ओम विजयालक्ष्मी नमः असे तुम्हाला आठ देवींचे नावं घ्यायचे आहेत. म्हणजे आपण अष्टलक्ष्मीची पूजा करत आहोत तर तुम्हाला आठ देवींचे नाम नावं घ्यायचे आहेत आणि त्यांचा मंत्र जप करायचा आहे. आणि आठ नाही दहा दिशांनी तुम्ही आमच्या घरी यावं आणि माझ्या घराचं जे सुख समा समाधान आहे ते माझ्या घरामध्ये नांदावं, घरामध्ये ऐश्वर लाभावं, घरातील प्रत्येकाची भरभराट व्हावी, घरामध्ये कोणाला काहीही कमी पडू नये, घरातील जी दरिद्री आहे ती निघून जावी, अशी तुम्हाला तुम्हाला जे जे बोलणं शक्य असेल ते तुम्हाला बोलायचं आहे. त्याच्यानंतर हे लक्ष्मी माते, तू लाल कमळामध्ये वास्तव्य करणाऱ्या शोभादायक अशा प्रचंड किरणांनी युक्त असणाऱ्या संपूर्ण लाल असणाऱ्या अरक्त व वस्त्र परिधान करणाऱ्या श्री भगवान विष्णूला प्रिय असणाऱ्या मनाला आनंद देणाऱ्या समुद्र मंथनातून प्रकट झालेली विष्णुपत्नी असणाऱ्या कमळातून जन्मलेल्या अतिशय पूजनीय असणारे हे लक्ष्मी माते, तू माझ्या घराचे रक्षण कर, तू माझ्या घरामध्ये घरामध्ये निरंतर वास कर, आमच्या घराची भरभराट होऊ दे, आमच्या घराचं माझ्या घरामधील प्रत्येकाचं कल्याण कर, कुठल्याही प्रकारची अडचण येऊ देऊ नकोस. त्याच्यासाठी मी तुझी आजपासून अकरा दिवस नित्यनेमाने सेवा करेन, तुझ्या सगळे रूपाचे मी नित्य पठण जप करेन, मंत्र जप करेन, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि प्र आठ ज्या देवी आहेत आपल्या अष्टलक्ष्मी म्हणजे आठ रूपातल्या जे त्यांचं तुम्हाला पा अकरा अकरा वेळेस मंत्र म्हणायचा आहे. मी तुम्हाला इथं दोन वेळेस म्हणून दाखवलेला आहे, तर तुम्हाला आठ वेळेस मंत्र म्हणायचा आहे आणि ही प्रार्थना करायची आहे. ही सगळे मंत्र देवींचे जे नावं आहेत ते तुम्हाला अष्टलक्ष्मीच्या म्हणजे वैभवलक्ष्मी माताच्या पुस्तकामध्ये नक्कीच सापडतील आणि तुम्हाला माहीतच असतील, माहीत असतील तर शक बोलू शकता. प्रत्येक देवीचं रूप हे वेगळे वेगळं आहे, तर तुम्हाला प्रत्येकाचा अकरा वेळेस मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्या लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.